राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. इतिहासासारखा शिक्षक नाही. हा इतिहासापासून ज्यांनी बोध घेतला आणि पुढं तसं वागला ना, एक नंबर कार्यक्रम होणार त्याचा. हा कसलीही अडचण येऊ द्या, इतिहासासारखा शिक्षक नाही. इतिहासात ज्या घटना घडल्या त्याच्यासारखा शिक्षक नाही, ही तुम्हाला अगदी ठासून सांगतो. आजच्या घटनेतून तेवढं जरी एक शिकलं ना तरी एक नंबर काम झालं म्हणा. आणि घटना थोडीशी डेंजर आहे, थोडीशी वाईट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढं समजून घ्यायचं की बाबा 2-3 इंचापायी माणूस काय काय करू शकतो. हा नीच अवलाद असतात काही, ठीक आहे. छत्रपती संभाजीनगर आणि त्या ठिकाणचा सिल्लोड तालुका आहे आणि त्याच्यातलं केळगाव या गावात घडलेली घटना आहे. घटना थोडी जुनी असली तरी बोध मात्र त्यातून 100% पुढच्या 100 वर्षात घ्यावा असं मला वाटतं. दादाराव कोल्हे, सगळी नाव ओरिजिनल, त्यांच्यावर त्यांची काय दया ठेवायची काय कारण येत नाही अजिबात. हा 70 वर्षाचं म्हातारं, शेती योग्य करणार, शेतीला जोडधंदा पूरकधंदा म्हणून रानात गोठा टाकलेला. म्हणजे कसं, गावात घर, तिथून 1 किलोमीटरवर शेती, शेतीत गोठा आणि गोठ्यामध्ये 2-3 म्हशी, थोडी करडं, ती बी अशी शेळी करडं पॅक केलेली, जरा वाघा बिगात बी असतं. आणि एका साईडला वखार होती कांद्याची. कांदा पिकावला, शेतकऱ्याला पिकवता येतं, विकता येत नाही, ध्यानात ठेवा. कांदा करायचा असेल तर दरवर्षी करा तरच श्रीमंत होणार. मी माझ्या लाईफमध्ये एकूण 3 वेळा कांदा केला. एकदा तर 550 पिशवी निघाला होता. हा सगळा खर्च जाऊन 173 रुपये हातात यायचे. हा खर्च माझा निघाला, इतकं कमी गेला तरी पण तो कांदा मी जर याच्याने पैसे काढून जरी चाळ बांधली असती, चाळ बीळ नव्हती आपल्याकडे, कांदा चाळ वाकार नव्हती, किंवा लाकडाची बनवली असती तर त्या कांद्याचे 4 लाख रुपये झाले असते आणि मी काय यूट्यूबवर आलोच नसतो, मग तवा श्रीमंत झालो असतो. आता आहे ते बरं आहे, पण तसं नाही, ते इथं बी लागतं नशिबात. आणि शेतकऱ्याचं नशिबात फुटलंय, काय सांगायचं तुम्हाला. हा जो दादाराव कोल्हे हा कांदा काढायचा, 5 महिन्याला करायचा गावरान. दिवाळीचं आणि कांद्याचं गणित असं आहे, दसरा झाला की कांद्याचा बाजार तुम्ही अख्ख्या 50 वर्षाची हिस्ट्री चालून करा, दिवाळीला कांदा चांगल्या बाजारात जातो. हा आहे त्याला वजन कमी होतं, सडसूड निघती, सगळं मान्य. युरिया नाही वापरला तर ती बी होतं, शेतकऱ्याला सगळं माहिती, शेतकऱ्याला काय सांगायची गरज नाही. पण कांदा साठवता आला तरच त्याचा माल आहे, नाही तर त्याचं हाल येतं. हा दादाराव कोल्हे कांदा साठवायचा, चाळ होती. आता दिवस पहिल्यासारखं नाही, कोण कोंबड्या चोरीतं, कोण शेळ्या चोरीतं, कोण रातचं पिकअप लावून कांदासुद्धा चोरून नेल्याच्या घटना बऱ्याच घडलेल्या आहेत. मग त्याचं कुटुंब तुम्हाला सांगतो, हा 70 वर्ष दादाराव कोल्हे, त्याची पत्नी म्हातारी आणि मुलगा आहे, त्याचं नाव आहे प्रभाकर. प्रभाकरला 2 मुलं आहेत.
प्रभाकरचं वय 42, बायको जयाबाई आणि दोन मुलं आहेत, एक 12 वर्षाचा आणि एक 10 वर्षाचा. पोर आपली शाळेत. असं षटकोनी कुटुंब, सुखी कुटुंब, चार पैसे पाळून असलेलं कुटुंब. पण थोडं एक ज्या त्या कुटुंबाची एक आतली एक गणित आपल्याला बाहेर कळत नाही. प्रत्येकाच्या कुटुंबाचं एक गणित असतं बघा, प्रत्येक कुटुंबात ते कसं असतं, पैसा कोण कमावतो, पैसा कुठून येतो, हा एक भाग झाला. पैशाचं मॅनेजमेंट म्हणजे त्याला म्हणतात घरात बा कारभारी कोण आहे, हे महत्त्वाचं आहे. विचार किती, आणि जेवढा विचार एकत्र असेल तरच नाही तर घरं फुटत्यात. हा, आमच्या गावात एक माणूस तर असा आहे, राजकारणी थोडा, की त्याची गाडी एखाद्या वस्तीवर गेली आणि तिथून त्याला संध्याकाळी जाताना येताना दिसला ना तो, की 4-8 दिवसात ते दोघं भाऊ लांब लांब व्हायचे. हा, असा प्रकार बी असतो, अशी बी लोकं समाजात आहेत. मग भावांनी काय कमावलं, दोन म्हणजे दोघं एकत्र फक्त काडी टाकून देणार भाऊ, लय बेकार लोक या समाजात, त्यांच्यापासून सावध राहा. या घटनेमध्ये ही षटकोनी कुटुंब, सुखी कुटुंब, सगळे व्यवस्थित. हा जो प्रभाकर आहे, हा प्रभाकर थोडासा छापा खाल्ला गडी. छापा खाल्ला म्हणजे कसं, बापाचा आदर कर, एक परिपूर्ण पुरुष नाही म्हणता येणार, पण एक परिपूर्ण मुलगा मात्र 100% होता तो. वडिलांच्या आज्ञेत, म्हातारा हुशार, बाजार तेच करायचं, काय खतं आणायची तेच करायचं, मग पैसे किती झाले हे आपले राबायचे, सगळे सगळे व्यवस्थित चाललं होतं, काही विषय नव्हता. हे सगळं चालू असताना तारीख उजाडली 14 जुलै 2018. त्यांची पद्धत अशी होती की बाबा आपले शेळ्या बोकडं गोठ्यावेत, 4-2 लाखाचा कांदा आहे, म्हशी आहेत, रानची वस्ती, लाईट आहे तिथं, खोली बांधलेली, सगळे पॅक बंद आहे, पण तिथं राखणदार पाहिजे ना, तिथं कोणतरी झोपलं पाहिजे ना. मग म्हातारा आणि हा प्रभाकर दोघं बी बापल्याक झोपायला जायची. म्हातारं काय करायचं, 8 वाजता आपलं जेवण उरकलं की पाटकुनी काठी घ्यायचं, बॅटरी घ्यायचं, गोठा गाठायचं. 2-3 तासांनी त्याचा पोरगा प्रभाकर जायचा. 2-3 तासांनी का जायचा, पार 11ला जायचा. 4 मित्र असत्या, त्यांच्यात कधी गप्पा मारायचा. तिथं पूल होता, एक चौक होता, त्या तिथं गावात 4 मित्र असत्या, इकडच्या तिकडच्या गप्पा होत्या, आज काय झालं. तास 2 तास मित्रमंडळी बसत्यात आणि आपापल्या घरी गेली की हा घरी येणार, वाटलं मनाला आता हाणला शॉट नाही तर गाठला गोठा आपला. असं जे स्त्री पुरुषाचं म्हणजे नवरा बायकोचा संबंध साधारण असं असतात, जे त्याची शरीर संबंध करायचा सुद्धा एक टायमिंग असतो, किंवा कोण आठवड्याला, कोण 2 दिवसाला, 4 दिवसाला, कोण 15 दिवसाला, कोण करीतच नाही का असं लय मला लय फोन येतात, तुम्हाला नाही सांगत आता सगळं आतलं. आणि काहीला तर रोज दमच नाही अशी बी आहेत काय, तर आता आहे ते बरं आहे. म्हणजे व्यक्ती तितके प्रकृती धरून चला, ते प्रवृत्ती धरून चला.
म्हणलं मी जातो पुढं, देतो मागून. 10 10:30 वाजता हा घरी आला, 10ला जेवला. पटकुनी आपलं ह्याने बी एक काठी घेतली हातात. काठी असली रात्रीच्या टायमाला बरी असती जरा, इचू काटा साप बीप रस्त्यात आडवा असू शकतो, बिबट्याचं बी आहे सगळीकडं. आता बऱ्याच ठिकाणी बिबट्या साप पडला की दुसऱ्या ठिकाणी जाऊन सोडून देतात, तुम्हाला आतलं कळायचं नाही. <clears throat> हा जो गेला 14 जुलै 2018, म्हातारं तिथं झोपलेलं होतं, हा तिथं गेला. 14 जुलैला गेले, रात्र गेली. 15 जुलैचा दिवस उजाडला. म्हातारं बघतोय, आयला पोरगा पोरगा रात्री आलाच नाही काय नु, जाऊ द्या मरते बाबा, नसं आला बाबा, काय करायचं आता. मग माझी मला दार काढावं लागेल. त्यांनी आपल्या लाईटी बंद केल्या. दोन एक म्हैस गाभणी होती, तिचा काही विषय नव्हता. दोन म्हशी होत्या, ते पिळल्या सारा सारा, 5-6 लिटर दूध निघालं. त्याच्या 2-3 तांबे पाणी ओतलं. दूध लय गट असतं म्हशीच, तुम्हाला सांगतो. ते रतीब बितीब करायचं होतं त्याला, 2-3 तांबे पाणी ओतलं आपलं. स्कूटर होती तसली बारकी TVSची, त्याला दांडका हाणलं, म्हातारं निघालं. गावात आलं, दूध घातलं, दूध घालून घरी आलं 7:30 7:45ला. आलं म्हणले बायकोला, म्हणलं पव्या का नाही आला रात्री? मला कमीत कमी सांगायचं तरी म्हणलं फोन करून, पव्या कुठे गेलाय तो, घरी थांबला का? आता म्हातारीनं बायकोच्या आहे बाई, म्हातारी म्हणली बाया तुम्हाला काय माहीत नाही काय, तो तर रात्रीच गेलाय 10 वाजता हे करून जेवून गेला म्हणले गोठ्याव. म्हणलं गोठ्या बिठ्याव नाही आला बा तो. मग त्यांनी बावकी चुलत बावकी गावातले परिचित काही पाहुणे असतात गावात, जवळच्या लोकांना म्हणलं अरे पव्या रात्रीपासून बेपत्ता आहे, तुम्हाला काय फोन स्विच ऑफ येतोय त्याचा. मग सगळ्यांनी थोडी चिंता झाली. सगळ्यात जास्त कालवा केला असेल तर त्या प्रभाकरच्या आईने. आता आईचं हृदय येते, तिने इतका कालवा केला, म्हणले माया पोरास सोय लावा, माझं पोर कुठे गेलं. मग जी सगळ्यांनी सुरुवात केली, सगळे त्याचे मित्र, सगळे त्याचे पाहुणे रावळे सगळ्याकडे फोन करा सुरुवात, आला का तिकडं, आला का तिकडं. बरं म्हणले काय भांडण नाही तांडण नाही काय नाही, सूक्ष्म आपलं गेला बाबा, कसं काय झालं बा असं. सगळीकडे त्यांनी बघायला सुरुवात केली. 24 तास उलटून गेलं. मग ते आता कसं असं कुणाचं कसं डोकं कुणाचं, त्यातल्या 4 जणांनी तिथला त्यांचा ग्रामपंचायत सदस्य निवडून दिलेला त्यांच्याच ह्याच्यातला, म्हणले बघा कायद्याने चालायला पाहिजे, अचानक बेपत्ता झाला आहे ना आपण पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार देऊ आणि ते गरजेचं आहे म्हणले. म्हणजे त्या माणसाने मार्ग योग्य सुचवला. मग यांनी तक्रार दिली सिल्लोड पोलीस स्टेशनला. बरं, तक्रार दाखल करून घेतली, त्यांची मिसिंगची फोटो घेतला, चौकडी कलरचा शर्ट, काळी पॅन्ट, हे त्या तक्रारीत लिहिलेलं होतं सगळं. बरं म्हणजे ठीक आहे.
पोलिसांचं कसं असतं, एक दोन दिवस त्यांनी लक्ष दिलं नाही लक्षात, कारण ते पोलिसांचं कसं असतं, त्यांना वाटलं बा कुठं बांधणं नाही, त्यांना नाही काय विषय नाही, यांना कोणी दुश्मन नाही काय नाही, रागारागही सांगत नाही सगळी लोक, लाग राग गेला असन येईन भाऊ एक दोन दिवसांनी माघारी, बघू काय असन ती. त्यांनी काय एक दोन दिवस लक्ष दिलं नाही. ठीक आहे ठीक आहे, तपास चालू आहे असं तसं. मग पोलिसांनी कमीत कमी एक केलं, सगळ्या पोलीस स्टेशनला मिसिंगची तक्रार दाखवली. मग तिथं कॉम्प्युटरवर दिसते त्यांना कुठलं कोण मिसिंग आहे कुठं काय. म्हणजे काय होतं, कुठं कॅनॉलमध्ये, विहिरीत, आज्ञास्थळी, म्हणजे वन विभागात ज्या बॉडी सापडतात, प्रेते कुजलेलं अमकं तमकं, त्याला कपडे कसलीत, त्याच्यातून त्या प्रेताची ओळख होण्यासाठी ते मिसिंग एक यंत्रणा असते. सगळे मिसिंग तपास जातात. आणि ती असं नाही, समजा ही घटना छत्रपती संभाजीनगरमधली आहे तर मग आजूबाजूच्या 4 जिल्ह्याचं तपासलं जातं, 5 जिल्ह्यात तपासलं, लांब लांबचं तपासलं जातं असंही. आता तर इतकं डिजिटल भारी झाली यंत्रणा, अख्ख्या राज्याचं तपासलं जातं, असा विषय असतो. एक डेटा असतो, तिथं क्लिक मारलं की ती सगळे त्या सापडलेल्या बॉड्याने हे तर कुठं वर्णन जुळतंय का, ही पोलिसांचा भाग झाला, तुम्हाला आतलं कळायचं नाही. योग्य आहे ते. <clears throat> पोरगा काय सापडाना काय नाही सापडाना, 2 दिवस झालं. मग ह्या सिल्लोड पोलीस स्टेशनचे जे PI आहेत, मेन अधिकारी, ते म्हणले 2 दिवस झाले हे काय नाही सापडाना काय आहे ना. त्यांनी फाईल घेतली. त्यांनी आता कसं असतं तुम्हाला आतली गोष्ट सांगतो, त्यांनी 10, 15, 20 वर्ष पोलीस सेवेत घालवल्यात, 30 वर्ष किंवा त्याची सर्व्हिस 10-15 त्या व्यक्तीची झाली समजा, त्या व्यक्तीला आतला तपास कसा केला जातो तुम्हाला सांगतो खरं. त्यांनी ते आणि नवीन कॉन्स्टेबलच्या डोक्यात नसतं हा, ते शिकावं लागतं, ते अनुभवाने शिकतो माणूस. त्यांनी काय केलं, 2 कॉन्स्टेबल बोलावले, साध्या वेशात जाऊन नुसते चर्चांच्यावर लक्ष द्या. ते असं म्हणजे सहज पोलीस पाटला असतो गावात, ओळखीचे 4-2 असतात कुठं काय, त्यांच्यापाशी त्यांच्याकडे जायचं, चर्चा करायची, काय कळतंय का. काही खबऱ्या नावाचा प्रकार असतो, ते खबऱ्यांना सांगितलं जातं. त्याच्यामध्ये बरेचसे असे लोक असतात की जे समाजाशी त्यांच्यापाशी रोज 50-100 लोक येतात, अशा लोकांना खबरे म्हणून आतली गोष्ट ही, हे सगळं घेतलं जातं, काय विषय काय नाही. बरं, दुसरा माणूस लावला गोठ्यावर जाऊन या. पहिल्या जो खबऱ्या कॉन्स्टेबलने ती खबऱ्यांच्या मार्फत माहिती मिळाली, म्हणजे काय नाही बा, सगळं चाललेलं आहे व्यवस्थित, 10 वर्षाचा पोरगा आहे, 12 वर्षाचा पोरगा आहे, मित्र परिवारातली गावातली जवळची मोटरसायकलमध्ये पेट्रोल टाकून सगळीकडे फिरत्यात, काही बघत्यात, काही फोन करतात, ठीक आहे. एक माणूस लय निहारे भाऊ मध्ये शांताची, म्हणले कोण, स्वतः त्याचा बाप दादाराव कोल्हे. आलं ना, शांत म्हणजे कसं काय, काय नाही ती म्हणले दिवसभर मोटरला 8 तास लाईट असती, ती दाराधरीत आहे कांद्याव, झोपायला तिथंच जाते गोठ्याव, म्हणजे गोठा आहे का आतमध्ये? बरं ठीक आहे. ठीक तिथं म्हशी पिळीत आहे, दूध घालीत आहे. मग ते असं त्याचे जे वागणं आहे जे असं आहे, आता 70 वर्षाचा म्हातारा आहे तो, की जस काय काय घडलंच नाही, मग ते असं हे नाही. तो पॉईंट ते PI साहेब आहेत त्यांना क्लिक झाला. येस. आणि कसं असतं, एखाद्याचा हे पोरगा थोडा बोळा होता प्रभाकर, जो बेपत्ता झालता. बोळ्या माणसात देव असतो, तुम्हाला खरं सांगतो बरं का. तुम्ही एखाद्या असं फसवत नका जाऊ कोणाला, म्हणजे एक असं नाही का बोळसाट असतं बघा, बोळसाट माणसाला कधी फसवू नका, त्याची कधी चेष्टा करू नका. खरंच देव असतो, मी स्वतः अनुभवलेला विषय येतो, काय विषय असतो तो खतरनाक कार्यक्रम आहे. हा चॅप्टर असतात ना त्यांचं गोष्ट वेगळी, पण बोळसाटला कधी फसवायचं नाही, ते चेष्टा करायची नाही, काय नाही, ती सरळ मार्गी माणूस असतो. गेला भाऊ, PIनी स्वतःही आले आणि कॉन्स्टेबल आले, म्हणजे चला दोघं जण गेले. आता PIची नजर येते, PI म्हणजे काय उगच होत नाही कोण, ते अभ्यास असतो, अनुभव असतो, बऱ्याच प्रकारची शास्त्र अवगत असतात. हां अवगत, मला कशा बऱ्याच कला अवगत आहेत, तसं ही शास्त्र अवगत असतात. म्हणजे त्यांची नजर म्हणजे फार मोठा स्कॅनर, त्यांनी सगळं कुठं विहीर आहे, कुठं बोर आहे, इथं ही इथं घर आहे का, बरं बरं झोपता कुठं, इथं का, ही बाच का, बरं ठीक आहे, घर ह्या सगळं बघता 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 त्यांनी टॉर्च पण होता त्या घरामध्ये, त्यांना एक म्हणजे खोली होती, त्या खोलीत त्यांना 3-4 रक्ताचे टिपके सुकलेले दिसले, टिपके. बरं बरं ठीक आहे. तिथून ह्याच्याकडं आले. वळचण म्हणते का, वळचण म्हणजे कांद्याचा जो हे असतं त्याला वरचा वळचण म्हणजे थोडक्यात वरची जागा थोडी ह्याच्यात, त्याच्यात त्यांना कॅरीबॅगमध्ये खोसून दिसले दिसतं. त्यांनी असं ओढलं खाली, काळी पॅन्ट, चौकोटी कलरचा शर्ट, पण टोटल रक्ताने भरलेला दिसला. ठीक आहे. त्यांनी फोन मारला पोलीस स्टेशनला, गाडी आणि अजून 2-4 जण या तुम्ही. ह्याचं पथक बोलावलं फॉरेन्सिकचं, तात्काळ हजर झाले तास दीड तासात. PIचा आदेश ओके. पहिल्यांदा म्हणले दादारावला पण दादा बसवा आणि मग पोलिसांनी, आणि दोघा तिघाच्या मध्ये बसवा, बाकी बघू काय विषय ते, तिथं बसावला. त्याला नेऊन गाडीत बसवलं की दादाराव जरा चिंभारलं ना ती, म्हणलं काय इकडे हे रक्त काय याचं आहे, माणसाचं जे मला माहिती आहे, हे कसं काय आलं इथं, हे कपडे रक्ताने भरले इथे कसं काय आले, तू इथं झोपला होता ना, हा मी झोपलो होतो, मग कसं काय आले. हां पोलिसांचं कसं असतं, कधी कधी हाणावं लागतो तिरा, आणि तो लागतोच, ध्यानात ठेवा. आम्हाला काय नको, आम्हाला फक्त प्रभाकरचा मृतदेह कुठे एवढं दाखव. नाही म्हणले आपल्याला काय माहीत नाही बा, रात्रीचं काय वाघा बागा नेला असला तर.
हा, मग काय एक दोन कान ठळात टाकले की ती जाग्यावर आलं. मला सर्च करा एरिया. कॉन्स्टेबलने सगळा एरिया सर्च केला. 3-4 म्हशीचा गोठ्याचा जिथं आपण शेणकूर करतो का, शेण टाकतो, तर शेणाच्या जागेवर शेणाच्या पाठीमागची जागा आहे ना, उकरून परत बुजल्या दिसत होती शेणाचा. म्हणजे उकांडा हा प्रकार असा असतो ग्रामीण भागात सगळ्यांना माहिती आहे. उकांड्यावर की सगळ्यात खालचं शेण आहे ते वाळलेलं राहतं, वरचं ओलं राहतं, आणि मधला जो गाभ आहे का लय उष्ण असतो. शेणखत भरले का तुम्ही कधी, लय गरम, त्यात उन्या बी निघत बघा. हा, ही शहरात लोकांना माहिती नाही, पण ती ग्रामीण लोकांना सगळं माहिती आहे आम्हाला, असंही विषय. मग त्यामुळे काय नाही सांगायला मला सोपं जातं असंही. उकार म्हणजे साहेब इथं उकारलेले, उकाराला लगेच फावडन बिवडन लगेच कॅमेरा चालून त्याला काय अंडरपॅन्ट बनेलवर निघाला प्रभाकर बाहेर. म्हणले सांगा बोला आता, इथं बोलताय का तिथं बोलताय? तवर मरणाचं पब्लिक, एक्स्ट्रा पोलीस कुवत लोक बघायला. काढली बॉडी बाहेर. मग म्हणले का हो कबूल, देव झाला ना बोलता त्याचा. हां, देव काय राक्षसच म्हणायचं, विषय काय सांगा. मग चांगल्या प्रकारे जर बोल, कसं असतं, माणूस ज्यावेळी स्वतःच्या सातबाऱ्यात असतो, माणूस स्वतःच्या गावात असतो, माणूस स्वतःच्या बावकीत चार चौघात असतो, त्यावेळेस तो सिक्युअर वाटून घेतो स्वतः. हे जरा माइंड टेक्नॉलॉजी. हां, मग तिथून त्याला उचलला, गाडीत टाकला, बोलेरो निघाली सनाट पोलीस स्टेशन. ती जागा अत्यंत खास असते, तुम्हाला माहिती नाही. भिंतीसुद्धा त्याचं बांधकाम 6 इंचीत होत नाही, 9 इंची 12 इंची असं जाड बांधकाम राहतं का. किती बी बेंबाच्या देठापासून आरडला तरी बाहेर जात नाही. खिडकी असली तर बारीक असते एवढीशी, ऑक्सिजन येण्यापुरती. हा, मरून तर नाही द्यायचा, फक्त कार्यक्रमच ओके झाला बा. त्यांनी सांगितलं, त्यांनी सांगितलं जे रेकॉर्डला आहे, जे लिहिलेलं आहे स्पष्टीकरण ते तुम्हाला सांगतो. ह्यो दादाराव कोल्हे म्हणला, 70 वर्षाचं वय, गालफडा आत बसली, डोळा आत गेलं, कातडं वाळून गेलं, शरीराच्या जोळ्या झाल्या, पोटाची जुळी झाली, चरबी उतरून गेली सगळी. म्हातारं काटक, रोज काम करायचं, एका बुक्कीत 1-2 कांदा खायचं, मिरच्या खायचं, दुनिया खायचं, नॅचरल खायचं, गाजरं खायचं. म्हातारं OTT मधलं बा, ऑल टाईम टाईट गडी. हा, ती म्हातारी मारायला लागलेली, त्याचं काय भागत नव्हतं. आणि ती काय काय म्हातारी असते त्याला म्हातार चळ म्हणतात. म्हातार चळ हा प्रकार असतो. म्हातारं तुम्हाला सांगतो, त्याची वाईट नजर त्याच्या सुनव जयाबाईवर पडली. म्हाताऱ्या कारभारी केली गोळ व्हायला सुरुवात, मागं पुढं मागं पुढं मागं पुढं. म्हणा लागलं तर लागली गोळी, नाही तर आपलं म्हाताऱ्यांनी कुठं एखादी व्यवसाय जिथं होतो त्या ठिकाणी जाऊन हे करायचं ना, असं माझं मत आहे वैयक्तिक. प्रपंचात वाटोळ करते त्यांनी नको त्या ठिकाणी ह्या वासनात दादा कोल्ह्यांनी, दाद्या म्हणू आपण, दाद्या कोल्ह्या यांनी घरातच कार्यक्रम लावला. पण ती बाया बावलाट ती गळाला लागली, ती सुनबाई द्यायच्या हाय ती लई जगात तुम्हाला सांगतो काय होईल सांगता येत नाही.
मग ह्या मृत्यू प्रकरणात, ह्या खून प्रकरणात त्या बाईचा काय हात नव्हता का, तिला अटक झाली असती, आलं लक्षात माझ्या माहितीनुसार. दाद्याला असं वाटलं, मुळात तर शांत पोरगा, तो काय प्रतिकार करणार नव्हता किंवा काय नव्हता, पण त्याला काही सिक्युअर वाटत नव्हतं का काय आत घडलं याबद्दल सुद्धा पुरेशी माहिती उपलब्ध नाही. पण त्याने असं डोकं लावलं, पोराचा काटा काढतो म्हणजे मला रान मोकळं असा विषय. इतका वाईट विचार. बाईक त्याला नातू आहेत 12 वर्षाचा एक, 10 वर्षाचा एक. मग त्या पोराचा काटा काढण्यासाठी यांनी रात्री तिथे गेला आणि लाईट नसली तर कुठे मशीन होती, पण लाईट नसली तर कोराडीनेच ती वैरण आहे ना ती कट करावं लागायची. कडवाळा असन, मका असन किंवा हे असन तुमचं हत्ती गावात, त्यांनी कोराड, त्या कोराड्यात त्यांनी हा जसा 10:30-11 वाजता आला तिथं झोपला, 12 वाजून दिल्या डांगरेनी. आणि ह्या दाद्यानी कोराडीनी स्वतःच्या मुलाचा ज्याला त्यांनी जन्म दिला होता, हा ती त्याच्या गमती गमतीने झाला असं म्हणता येईल, त्याला जन्म नाही म्हणता यायचा. हां, काय लोक पोरांच्यासाठी तुम्हाला माहिती आहे काय काय करतात, बांधव करतात पोरांसाठी, अनैतिक मार्गाने पैसा कमवतात, मुलाच्या शिक्षणासाठी पाकिटे घेतात टेबला खालून. ही वस्तुस्थिती आहे समाजाची. ज्याला ज्याला जसं जमल तसा तो पैसा कमावायचा प्रयत्न करतो, नैतिक अनैतिक सगळ्या गाठान मारून फेकून देतो आणि तसा कमावतो तो. पण काही प्राणी असे आहेत, उदाहरणार्थ बोका. बोका हा स्वतःची पिल्लं खातो. कुठे गेलं मातृत्व त्याचं, हे निसर्ग आहे बरं का. नंबर 2 साप. साप स्वतःची पिल्ले गिळून खातो, म्हणजे खाऊन टाकतो तो. आणि तिसरा माणूस, वासनात माणूस असल कोण असल, पण हे नीच एकदा आध्यात्मिक डोकं. अहो लाखो लोक पंढरीच्या पांडुरंगाला जातात राव चलत. ह्या लोकांच्यामुळं आध्यात्मिक ज्याला टच आहे तेच लोक खरी माणूस म्हणून जगण्याच्या लायकी. पण वासनांद, ह्या वासनांदानी 3 इंचा पायी एका तरुण स्त्री पायी, तिचं वय 35, ह्यो 70चा, हा तिने याला चापला तर हाडकं लागत असते, याला काय मांद लागत का? त्या त्या गुबगुबीत बाईसाठी स्वतःच्या मुलाचा 5-6 झोपीत फाकड्या फाकड्या करून टाकल्या डोक्याच्या. काय जग आहे, दुनिया आहे बघा तुम्ही आता. आणि त्याचा मृतदेह त्या उकांड्यात पुरला. सगळे कबूल जबाब दिला, सगळं झालं, सगळं झालं. ही अशा प्रकारच्या वासनाने स्वतःच्या घराची राखरांगोळी केली ह्या दाद्यांनी. आणि मग ह्याला रितसर 302 अंतर्गत पुरावा नष्ट करणे, बरीच कलम लावली त्याला, काय त्याला 201 लागतं परत. आणि यांची रवानगी आता ही गेल्यावर ही तिकडंच सरकारी इंतजामातच जाणार तेव्हा 70 वर्ष जगलेला माणूस. पण वाईट वाटतं त्या प्रभाकरचं.
की ह्या कलियुगामध्ये खऱ्याने वागणाऱ्याला, सत्याने वागणाऱ्याला न्याय आहे का नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि न्याय मागता कोणाकडं? तो मारा नव्हता पाहिजे. काही विषय होऊन द्या, तो मारा नव्हता पाहिजे. एखाद्या देवादिकाच्या दारात जर गेला असता, तिथं सेवा केली असती ना, तर त्याने आयुष्य म्हणजे जग दुनिया तर पाहिली असती ना. पोरगा जाण्यासारखा नव्हता, पोरगा गेला. हा विषय. ही स्टोरी योग्य वाटली तर लाईक करा. रामकृष्ण हरी माऊली.